नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांना एक विशिष्ट I D देण्यात येणार आहे, एक विशिष्ट ओळखपत्र देण्यात येणार आहे. तर ते ओळखपत्र शेतकऱ्यांनी कसं काढायचं या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, हे जे कार्ड आहे हे शेतकरी स्वतः सुद्धा काढू शकता किंवा सी एस सी सेंटरच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी हे कार्ड काढू शकता. तर त्यासाठी काय करावं लागेल मित्रांनो, तर सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला जी Website दिसते याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती गेल्यानंतर log in with C S C असं या ठिकाणी करायचं आहे. Log in with C S C केल्यानंतर तुम्हाला एक Website ओपन होईल. त्या ठिकाणी C S C I D आणि सी एस सीचा जो पासवर्ड असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, मी या ठिकाणी C S C I D टाकतोय. C S C I D टाकून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकून झाल्यानंतर कॅप्चासुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता कॅप्चा टाकून झाल्यानंतर साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. साइन इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर बाजूला क्लिक करायचं आहे. बाजूला क्लिक केल्यानंतर ओ टी पी सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या नंबरवरती जो आधारला लिंक नंबर आहे त्याच्यावरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जो ओ टी पी आला असेल तो ओ टी पी जसाच्या तसा या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा पुढील इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी ओपन होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला परत मोबाईल नंबर तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर बाजूला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी जसाच्या तसा तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर परत व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, व्हेरीफाय या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील माहिती भरायची आहे. तुमच्याकडे जर ईमेल I D असेल तर तुम्ही टाकू शकता, अदरवाईज नसेल तर काही हरकत नाही, कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील माहिती भरायची. कॅटेगरी, तुमची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी टाकावी लागेल. ठीक आहे, खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, तो नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर खाली अजून एक ऑप्शन आहे न्यू बिझनेस, तिथं येस किंवा नो तुमच्या हिशोबाने तुम्ही त्या ठिकाणी ते करू शकता. ठीक आहे, त्यानंतरची जी माहिती आहे पुढील पुढील माहिती असेल तुमचा डिस्ट्रिक्ट कोणता आहे, तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे गाव आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता हे सिलेक्ट करून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पिनकोडसुद्धा विचारलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर लँड होल्डर डिटेल म्हणजे तुमचं स्वतःचं आहे का किंवा भाड्याची वगैरे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर ऑक्युपेशन डिटेल तुम्ही ॲग्रिकल्चर टाकू शकता. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे फेच लँड डिटेलवरती क्लिक करायचं आहे. फेच लँड डिटेलवरती क्लिक केल्यानंतर परत जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे आणि तुमचं गावसुद्धा या ठिकाणी परत तुम्हाला माहिती टाकायची आहे. मित्रांनो, गाव टाकल्यानंतर तुम्हाला सर्वे नंबर या ठिकाणी दिलेला असतो, त्या सर्वे नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा. तुमचा जो जमिनीचा सर्वे नंबर आहे त्या ठिकाणी तुम्हाला सर्वे नंबर टाकायचा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या गटामध्ये जे जे नावं असतील त्यांची नावं या ठिकाणी येणार आहेत. त्यापैकी तुमचं नाव तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं नाव सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीचे तुमच्या नावावरती कोणत्या कोणत्या गटात जमीन आहे पूर्ण माहिती या ठिकाणी येऊन जाणार आहे. पुन्हा ती माहिती चेकबॉक्स करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय लँड या बटनावरती सुद्धा तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमची लँड व्हेरीफाय, तुमची जमीन व्हेरीफाय झाल्यानंतर पुढे तुम्हाला रिव्हेन्यू या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि खाली जेवढे चेकबॉक्स या ठिकाणी दिलेले आहेत डिक्लेरेशन वगैरे या सर्व चेकबॉक्सवरती तुम्हाला क्लिक करून ज्या ठिकाणी खाली सेव्ह आणि कॅन्सल अशा पद्धतीचे दोन बटन दिलेले आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पीसाठी प्रोसीड ई साईन करायचं आहे. ई साईन केल्यानंतर पुढील ऑप्शन तुम्हाला येणार आहे ओ टी पी टाकण्यासाठीचा. ठीक आहे. ई साईन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकावा लागेल. आधार नंबर टाकल्यानंतर परत तुम्हाला गेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्यानंतर जसाच्या तसा या ठिकाणी तो ओ टी पी टाकायचा आहे. ठीक आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट करायच्या आधी या ठिकाणी एक चेकबॉक्स दिसतोय, तो सुद्धा तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं तुम्हाला एक इंटरफेस येईल आणि तुमचा फॉर्म रजिस्टर सक्सेसफुली झालंय असं या ठिकाणी मॅसेज येईल आणि एनरोलमेंट I D सुद्धा या ठिकाणी येणार आहे. हे झाल्यानंतर हे तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा तुमच्या मोबाईलवरती सुद्धा हा मेसेज येणार आहे. त्यानंतर चेक एनरोलमेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा परत एनरोलमेंट I D किंवा आधार नंबर टाकल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे त्याची स्थिती काय आहे, त्याचं स्टेटस काय आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. चेकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेंडिंग स्टेटस दिसणार आहे, कारण आत्ताच आपण हा फॉर्म भरलेला आहे. जेव्हा हा संबंधित डिपार्टमेंटकडून अप्रूव्ह होईल, संबंधित अधिकाऱ्यांकडून अप्रूव्ह होईल, तेव्हा त्या पेंडिंगच्या जागी तुम्हाला अप्रूव्ह असं लिहून येईल आणि त्यानंतर तुमचं जे कार्ड आहे ते या ठिकाणी शो होणार आहे, दाखवण्यात येणार आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला रजिस्टर करायचं आहे मित्रांनो शेतकरी विशिष्ट कार्डसाठी. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून तुम्ही डिरेक्टली ही लिंक ओपन करून अशा पद्धतीने रजिस्टर करू शकता, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व मित्र परिवारांना पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा अशा पद्धतीने हे I D प्राप्त करता येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.